आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि मार्केट उद्या कसं राहू शकतं. तर एक्झॅक्टली आपलं प्लॅनिंग काय होतं बघा, ज्या वेळेला आपण एक प्लॅन केलं होतं की 26,040 हे मार्केटनं क्रॉस केलं तर तिथून पुढे मार्केट अपलाच जाणार. आपण इथं कुठल्याही ठिकाणी पुढचं मेन्शन केलं नव्हतं, फक्त एकच कंडिशन होती की 26,020 आणि 40 नंतर मार्केट कॉल साईड. आणि तुम्ही जर आज बघितलं तर मार्केट 26,020 आणि 26,040 नंतर मार्केटनं हाय केला 26,238चा, म्हणजे ऑलमोस्ट 200 पॉईंटची रॅली फक्त आपण जे प्लॅनिंग केलं त्या प्लॅनिंगच्या कन्सेप्टनुसार वर्किंग केलेलं आहे. आता नेक्स्ट जे मार्केटचे टार्गेट राहणार आहे ते येणार 26,550. पण हे 26,550 टार्गेट आहे हे लगेच मार्केट देऊ शकत नाही, त्याला कमीत कमी एक वीक तरी वेगळं लागणार. आता बघा, मागच्या वीकमध्ये आपण प्लॅनिंग केलं होतं की मार्केटला 26,000 तरी क्रॉस करायचं आहे आणि इथून पुढे वरती जायचं आहे, हे आपण प्लॅनिंग केलं होतं एक्झॅक्टली शुक्रवार. आणि शुक्रवार नंतर मार्केटमधून बघितलं तर आज आहे शुक्रवार, म्हणजे ह्या 4 दिवसात मार्केटनं बऱ्यापैकी आपल्या प्लॅनिंगनुसार वर्किंग केलेलं आहे. तर उद्याचं नेक्स्ट टार्गेट जर मार्केटसाठी बघितल्यानंतर ह्या लेवलला जर क्रॉस केलं तर 1:3 किंवा 1:4 घेऊन तुम्ही इथून बाहेर पडू शकता. नेक्स्ट टार्गेट मोठा आहे ते लगेच दिलं असं काही वाटत नाही. आता एक्झॅक्टली पुट लायला जर आपल्याला बसायचं असेल तर 26,110च्या खालीच बसा आणि टार्गेट राहणार 26,042. त्यानंतर आपण बघूया बँक niftyमध्ये कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि BankNifty उद्या कसं राहू शकतो. तर BankNifty जर तुम्ही बघितलं तर BankNifty पर्यंत हा आजचा जे पहिल्यांदा BankNifty ह्या लेवलला टच केला आणि 54,444 हे पहिल्यांदा त्याचं हाय आणि ह्याच्यावरती जर मार्केट जर सस्टेन झालं तर इथून पुढचं जे नेक्स्ट जे टार्गेट आहे तर मार्केटसाठी 55,000 राहणार आहे. आणि 55,000 ब्रेक करणे हे मार्केटसाठी इझी जाणार नाही. मार्केट इथून एकदम रिव्हर्स मोठं दाखवू शकते आणि इथून जोरात एक वन साइड रॅली पुट साईडला पण होण्याचे चान्सेस आहेत. आणि 55,000 ही लेवल अशी लेवल आहे, त्याला एक सायकोलॉजिकल नंबर्स किंवा सायकोलॉजिकल लेवल्स असे म्हटलं जातं. तर एक्झॅक्टली आपल्याला जे पण आता ट्रेडिंग करायचं एक तर 54,162 खाली तुम्ही कुठला विचार करू शकता, नसेल तर 54,412 नंतर मग नेक्स्ट टार्गेट 55,007 ही लेवल राहू शकते. मार्केट जर समजा ह्या लेवलच्या वरती जर सस्टेन होत असेल तर इथून पुढे फक्त आपल्याला ट्रेडिंग फक्त niftyवरच वर्किंग करायचं, BankNifty जर असं रिस्क राहू शकते. ओके, अशाच प्रेडिक्शनसाठी आपल्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.